नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. I P एलमधील सर्वात यशस्वी संघामधील एक संघ म्हणजे चेन्नई सुपर किंग्ज आहे. तर आज आपण चेन्नईने कोणत्या खेळाडूंवर दाव खेळला, मेगा लिलावात कोणत्या खेळाडूंना किती पैसे दिले, हे सर्व आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चेन्नई सुपर किंग्जचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. I P एलचे विक्रमी पाच विजेतेपद मिळवणाऱ्या चेन्नई सुपर किंग्जने यंदाच्या मेगा लिलावात एकूण वीस खेळाडूंना खरेदी केले. त्याआधी संघाने पाच खेळाडूंना रिटेन केले होते. चेन्नईने याआधी कर्णधार ऋतुराज गायकवाडला अठरा कोटी, रवींद्र जडेजाला अठरा कोटी, तर मतीशा पथिराणाला तेरा कोटी, शिवम दुबेला बारा कोटीला आणि अनुभवी महेंद्रसिंग धोनीला अनकॅप खेळाडू म्हणून चार कोटी देत संघात कायम ठेवले होते. I P L दोन हजार पंचवीस लिलावात सीएसकेने खरेदी केलेले खेळाडू आहेत डेव्हॉन कॉनवे सहा पॉईंट पंचवीस कोटी रुपये, राहुल त्रिपाठी तीन पॉईंट चार कोटी रुपये, रचिन रवींद्र चार कोटी रुपये, रविचंद्रन अश्विन नऊ पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये, खलील अहमद चार पॉईंट ऐंशी कोटी रुपये, नूर अहमद दहा कोटी रुपये, विजय शंकर एक पॉईंट दोन कोटी रुपये, सॅम करन दोन पॉईंट चार कोटी रुपये, शेख रशीद तीस लाख रुपये, अंशुल कंबोज तीन पॉईंट चार कोटी रुपये, मुकेश चौधरी तीस लाख रुपये, दीपक हुडा एक पॉईंट सात कोटी रुपये, गुरजपनीत सिंग दोन पॉईंट दोन कोटी रुपये, नॅथन एलिस दोन कोटी रुपये, जेमी ओव्हरटन एक पॉईंट पाच कोटी रुपये, कमलेश नागरकोटी तीस लाख रुपये, रामकृष्ण घोष तीस लाख रुपये, श्रेयस गोपाळ तीस लाख रुपये, वंश बेदी पंचावन्न लाख रुपये, आंद्रे सिद्धार्थ तीस लाख रुपये. तर असा असणार आहे चेन्नई सुपर किंग्सचा संघ. तुम्हाला कसा वाटला संघ ते कमेंट करून नक्कीच सांगा. खेळाविषयी बातम्यांसाठी आपली क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.